नमस्कार, Digital maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलेलो आहोत बारामती तालुक्यातील मोढवे या ठिकाणी आणि मोढवे या ठिकाणी सुरज चव्हाण यांचं गाव आहे ते आणि त्यांच्या ज्या सांभाळ करणाऱ्या आत्या आहेत आणि त्यांचे इतर नातेवाईक आहेत, त्यांच्याशी आपण सूरजविषयी थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्ते, काय नाव तुमचं?
माझं कल्पना जाधव.
सूरजच्या आत्या का तुम्ही?
आत्या.
बरं, आता सूरज बिग बॉसमध्ये गेलाय, तुम्हाला आता कसं वाटतंय?
हं. आम्हाला आनंद वाटतोय.
होय, काय त्याची आठवण वगैरे येते का नाही?
हां. आठवण येते ना, पहिल्या दिवशीच ती बघितल्यावर लई रडायला आलं, आठवण झाली.
होय, सूरजचा स्वभाव कसा आहे काय?
स्वभाव चांगला आहे त्याचा, भोळा स्वभाव आहे.
होय,
भोळा स्वभाव आहे त्याचा.
मग तो इथं असताना काय काम करायचा?
तो आपला हे काय कोंबड खतावर जायचा, काय लागन ती काम करायचं आपलं.
हम्म, हम्म. मग त्याचा सांभाळ कोण तुम्हीच करताय का?
हा, मीच करते.
बरं, अजून कोण आहे त्यांच्या घरात?
घरात कोण नाही त्याचं, ही पोरगी तिकडं दिली या.
बहीण आहेत का त्यांच्या?
बहीण आहे त्याची.
बरं
हां, ते एकटाच राहतो.
बरं, काय सांगाल त्याच्याविषयी थोडक्यात? आता जो खेळतोय तो तुम्ही टीव्हीवरती तर बघताय, मग तुम्हाला बघून आता काय आनंद कसा होतोय काय?
हां, बघतो की. आम्हाला चांगला आनंद होतो या.
होय.
पण पहिल्या जुट असं वाटलं की ह्यो राहतोय का नाही काय माहिती. त्याची टॉयलेटची सोय नव्हती, म्हणजे त्याला असं खेडेगाव असल्यामुळं शहरातली सवय नाही आणि जेवणा खावणाची पण त्याची सोय, म्हणजे ती असलं बाकीचं काय खात नाही भाकरी कालवणाशिवाय.
हम्म, हम्म. शहरातले सवय नाही. हम्म, हम्म, हम्म.
मग ती काळजी वाटत होती, पण आता नाही काय वाटत, आता राहतोय खुशाल.
त्याच्या बोलण्याचं काय म्हणजे हिंदी, मराठी किंवा अजून काय?
नाही नाही, मराठीच. हिंदी बिंदी कुठलं येतं आहे काय त्याला.
होय.
हां हां, हिंदी येत नाही काय नाही, मराठीच, दुसरं नाही काय.
मग आता इतक्या तो तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे तो खेळतोय तो इतरांच्या तुलनेत जिंकेल किंवा काय, तुम्हाला आत्मविश्वास कसा वाटतोय काय?
हां. नाही नाही, जिंकणार ना तो.
होय.
हां, तो जिंकणार असा म्हणजे आम्हाला त्याचा अभिमान आहे, तो जिंकूनच येणार बघा, तसा येणारच नाही त्याला. असं त्याला म्हणजे गरिबीची जाण आहे की मी काय माझं कसं दिवस मी काढल्यात आता इथं ही टिकटॉक बंद झाल्यापासनं, म्हणून ते जिंकूनच येणार बघा.
हम्म, हम्म, हम्म. मग तो व्हिडिओ बनवायला कसा शिकला?
व्हिडिओ बनवायला ती काय ती आमच्या मुलीचं मुलगं, अजून इथली 5-6 मुलं, ही आपली जायची तिकडं मांगोबाच्या देवळाकडं आणि बनवायची इकडं तिकडं जाऊन.
हम्म, हम्म, हम्म.
बारका एक शिक्षण 7वी पास झालं पण वाचाय बी येत नाही.
मग त्याचं शिक्षण किती झालंय काय? पण हुशार आहे तसा तो, बोलायला लागल्यावर कोणाला ऐकत नाही.
तसा हुशार आहे, ऐकत नाही, पण वाचायला लिहायला येत नाही, वाचाय येत नाही, काय नाही. सही ती तेवढी आता वाटतं.
हम्म, हम्म.
सीता खोमणे.
खोमणे.
काय आता तुम्हाला काय वाटतंय बहीण म्हणून?
मला आनंद वाटतोय, माझा भाऊ म्हणजे एवढ्या ह्याच्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर गेला आहे, म्हणजे <clears throat> खूप आनंद वाटतो आहे मला.
हम्म,
आणि एवढंच वाटतं की त्याने आपली परिस्थिती बघून जिंकूनच यावं हा शो. आणि त्याचं असं आहे, तो एकदा म्हणजे समोरच्यानं बघितलं कसं खेळायचं कसं नाही,
हम्म, हम्म, हम्म.
त्याला एकदा खेळ कळला तर तो हे होणार नाही.
तर तो लगेच डोक्यात घेतो. नाही नाही, त्या लगेच डोक्यात घेतो. त्याचं असं नाही की मला असं सांगितलं पाहिजे, त्याला समोरचं हे झालं ना, म्हणजे कळलं ना कसं खेळायचं आहे कसं नाही, ते आता एकदा डोक्यात बसलं की तो खेळणार चांगला आणि जिंकूनच येणार, आम्हाला एवढं वाटतं.
हं, हं. हं, हं. तुम्ही रेग्युलर शो बघताय म्हणजे?
हा, रेग्युलर शो बघतो आम्ही.
कसं वाटतंय तुम्हाला त्यांची एक बहीण म्हणून?
मला खूप आनंद वाटतो. तो रोज कामाला जायचा आणि काम नसलं की मग घरी यायचं माझ्याकडं.
हं.
आम्ही दोघं संगत जेवायचो.
हं, हं.
दुपारचा यायचा मायापाशी, माया पोरांबरोबर खेळाय, म्हणजे करमलं नाही की येणार हे करणार, म्हणजे सारखा मला चिडवून पण द्यायचा, वैताग द्यायचा मला.
हं. हं, हं, हं.
म्हणजे तो गेला ना, <clears throat> स्वभाव त्याचा प्रेमळ आहे अतिशय, चिडचिडा पण आहे एकदम, एखाद्याला हे करून देणारा.
स्वभाव कसा आहे त्याचा? हं.
मग या वाईज बोललं की राग येतो लगेच. आपण त्याच्याबद्दल हे बोललं ना लगेच फुगणार, हे करणार.
हं, हं. चिडचिड आहे का जास्त?
हाय चिडचिड आहे, पण मनात ठेवत नाही चिडचिड, राग धरत नाही कुठल्याच गोष्टीचा मनात.
राग नाही असं धरत? विसरून जाणार लगेच.
आपण एखादं कसं राग म्हणजे रागच धरतं मनात, तसं नसतं त्याचं.
हं, हं. बरोबर.
तर तात्पुरता रागावतो आणि नंतर त्याला वाईट पण वाटतं, इतकं लय वाईट वाटतं, म्हणजे त्या रडतो एखाद्या वेळेस आपण जर बोललो त्या तो हा भावूक का होतो जास्त, म्हणजे कोणाला बोलला तर त्याच्या मनालाच ते लागतं आणि त्या रडत बसतो मग
हं. म्हणजे भावनिक होतो. हं, हं. हळू आहे स्वभाव.
हळू असा.
दीदी, तू काय सांगशील?
मला खूप प्राऊड फील होते माझा मामा बिग बॉसमध्ये गेला त्यामुळे.
माऊली जवळ ये. हं. बरं, तू रेग्युलर शो बघते ना, मग तुला काय वाटतंय, काय भावना आहे तुझ्या?
हो. मला असं वाटतं की माझा मामा शेवटपर्यंत जिंकला पाहिजे, त्यांनी येताना ट्रॉफीज घेऊन यायला पाहिजे.
बरं.
आमच्या गावचा सूरज आहे, त्यांनी शेवटपर्यंत काम केलं आहे चांगलं, पण ते जिंकूनच येणार आहे आता, आणि अशी आमची अपेक्षा आहे, विश्वास आहे आम्हाला त्याचा.
हां. हं. विश्वास आहे म्हणजे तुम्हाला पूर्ण? ठीक आहे.
आणि चांगला माणूस आहे तो. ते आता त्यांनी डोक्यात घेतलेलं आहे, व्यवस्थित गेमच करणार आणि जिंकूनच येणार तो.
ते व्यवस्थित गेमच करणार. हं, हं. ठीक.